हिंगोलीच्या भांडेगावमध्ये गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत आणि या गोळीबाराच्या घटनेमध्ये एकूण 3 जण या ठिकाणी जखमी झालेले होते. त्यापैकी शिवराज कुंडलिक जगताप नावाचा जो तरुण होता तो जागीच ठार झाल्याची या ठिकाणी घटना घडलेली आहे. पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे, तर सुभाष कुरवाडे या तरुणावरती या ठिकाणी उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी आता या तरुणाचा मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर आहेत. सर, किती वाजता पेशंट आलेले होते? नेमकी घटना काय आहे? काय मारहाण झालेली त्यांना?
आमच्याकडे आतापर्यंत 3 रुग्ण आलेले आहे. हे 10 ते 10:30च्या दरम्यान आलेले आहे. एकाला मानेला मार आहे, एकाला छातीला मार आहे, एकाला डोक्याला मार आहे. आम्ही प्राथमिक उपचार चालू आहे आता.
हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये हे सर्व डॉक्टर जे आहेत ते या पेशंटवरती उपचार करत आहेत आणि थोड्याच वेळात या नेमक्या पेशंटची प्रकृती कशी आहे याबाबतची सविस्तर माहिती डॉक्टर देणार आहेत. मात्र भांडेगाव हे गोळीबाराच्या घटनेनं हादरलेलं आहे. या गोळीबाराच्या घटनेचं नेमकं कारण काय हे अद्याप पुढे आलेलं नसलं तरी पोलीस प्रशासन आता भांडेगावमध्ये दाखल झालेलं आहे. शासकीय रुग्णालयाच्या परिसरात आणि शासकीय रुग्णालयाच्या वार्डमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी जमा झालेला आहे. तर रुग्णालयाच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी झालेली आहे. काही नातेवाईक आहेत, त्यांनी या ठिकाणी आक्रोश करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर मागच्या अनेक महिन्यांपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत, त्यामध्ये अनेक फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यातच आता पुन्हा एकदा भांडेगावमध्ये एकंदरीत ही घटना घडलेली होती. आपल्यासोबत काही महिला, काय झालं होतं मावशी तिथं?
काहीच मला माहित नाही, मी घरात होते, मला काहीच माहित नाही. बरं, काहीच माहित नाही. माझ्या बापाला मारलं म्हणा बाई.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडालेली आहे आणि हिंगोली पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. नेमका गोळीबार का झाला याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.